मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पाटील तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. बघा मैत्रिणींनो, आपलं ॲप्लिकेशन लॉन्च झालेलं आहे हे तुम्हाला ऑलरेडी माहितीच असेल किंवा ज्यांना माहिती नसेल त्यांनी प्ले स्टोअरवरती जाऊन Patil_Bhagyashree creation हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तसेच मैत्रिणींनो, उद्यापासून म्हणजे सहा जुलैपासून आपला ॲप्लिकेशनवरती ॲडव्हान्स ब्लाऊजचा कोर्स सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲडव्हान्स लेवलचे ब्लाऊज शिकवले जाणार आहेत. बोटनेक ब्लाऊजमध्ये तुम्हाला ऑल पॅटर्न शिकवले जातील. डीपनेक आणि बोटनेकमध्ये फरक काय आहे याचं नॉलेज तुम्हाला दिलं जाणार आहे. तुम्हाला कोणतं फॅब्रिक केव्हा वापरायचं आहे याचंसुद्धा नॉलेज तुम्हाला दिलं जाणार आहे. काही टेक्निक असतात, तुम्हाला तुमच्या पद्धतीने ब्लाऊजमध्ये व्हेरिएशन कसे करायचे आहेत त्या टेक्निक तुम्हाला सांगितल्या जातील. त्याचसोबत तुम्हाला नेकचे वेगळे वेगळे व्हरायटी सांगितल्या जाणार आहेत, स्लीव्ज व्हरायटी सांगितल्या जाणार आहेत. त्याचसोबत तुम्हाला ब्लाऊजमध्ये फिनिशिंगसाठी, स्टिचिंगसाठी अगदी कमी वेळात तुमचा ब्लाऊज स्टिच कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला अगदी सोप्या साध्या पद्धतीने सांगण्यात येणार आहे. खूप प्रोफेशनल पद्धत आहे. जे कोणी आपले यूट्यूबला रेग्युलरली व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, त्याच्यापेक्षासुद्धा खूप छान पद्धतीने तुम्हाला क्लासमध्ये शिकायला मिळणार आहे. ज्यांची कोणाची इच्छा असेल त्यांनी आज संध्याकाळपर्यंत आपला जो कोर्स आहे ॲडव्हान्स कोर्स हा परचेस करायचा आहे. ओके, आज कोर्स परचेस केला तर तुम्हाला येत्या एकवीस वीस आणि एकवीस तारखेला हल्टरनेक ब्लाऊजचा वर्कशॉप आहे, ज्याची फी चारशे रुपये आहे. तो तुम्हाला अगदी फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट पण आज मिळणार आहे. मैत्रिणींनो, तर वाट कसली बघताय, आजच आपलं सीट बुक करा. प्ले स्टोअरवरून Patil_Bhagyashree creation हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तिथं जाऊन तुम्हाला कोर्सवरती क्लिक करायचं आहे. तिथं फाईव्ह पर्सेंट डिस्काउंटचं कुपन दिसणार आहे, तिथं तुम्ही क्लिक करा. फायनल प्राईस तुम्हाला दिसेल. त्या तिथून बाय नाव करून तुम्ही पेमेंट करून त्या आपल्या क्लासचे सहभागी व्हा. मैत्रिणींनो, अजून बऱ्याच काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला फक्त क्लासेसमध्येच सांगितल्या जातात किंवा क्लासेसमध्येच तुमच्या त्या गोष्टी क्लिअर होतात. तर त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा. तुम्हाला अगदी परफेक्ट असं नॉलेज दिलं जाणार आहे. ज्यांनी आपला बेसिक कोर्स केलेला आहे त्यांना माहिती आहे. बेसिक कोर्सची सुद्धा दुसरी बॅच लवकरच सुरू होणार आहे पंधरा जुलैपासून. पंधरा जुलैपासून जी बॅच सुरू होणार आहे तिचं पण ॲडमिशन तुम्ही आज केलं तर तुम्हाला वीस आणि एकवीस तारखेला जो हल्टरनेक ब्लाऊजचा वर्कशॉप आहे तो अगदी फ्रीमध्ये लाईव्ह शिकायला मिळणार आहे. दोन दिवसाचा वर्कशॉप असेल, लाईव्ह असेल, पण ज्यांनी आपले बेसिक आणि ॲडव्हान्स कोर्स आज परचेस केला त्यांच्यासाठी तो बिलकुल फ्री असेल. ओके मैत्रिणींनो, त्याचसोबत तुम्हाला ब्लाऊजचे तयार पॅटर्न वगैरे पाहिजे असतील तर पॅटर्न पण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये ॲड केलेले आहेत. तिथून जाऊन दहा टक्के त्याच्यावरती डिस्काउंट चालू आहे पॅटर्नवरून, तर तुम्ही ते पण ऑर्डर करू शकतात पॅटर्न. किंवा तुम्हाला अजून कोणते क्लासेस करायचे असतील तर यानंतर खूप छान छान वर्कशॉप मी घेऊन येणार आहे.
फी पण अगदी कमी असेल, सगळ्यांना परवडेल अशीच आपल्याकडे फी असणार आहे. आणि माझी शिकवण्याची मेथड जे यूट्यूबला रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना ऑलरेडी माहितीच आहे. ओके, त्याच पद्धतीने आपण शिकणार आहोत. अगदी प्रोफेशनल मेथड आहे, शंभर टक्के तुम्हाला परफेक्शन मिळणार आहे. मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगू शकते की मी तुम्हाला अगदी कमी दिवसात, कमी वेळात तुम्हाला कुठेही क्लास करायची गरजसुद्धा पडणार नाही. एकदा आपला क्लास जॉईन केला तर तुम्हाला एवढं प्रोफेशनल शिकवलं जाईल की तुम्ही बिनधास्तपणे, तुम्हाला माझी इच्छा अशी आहे की तुम्ही माझ्याकडून शिकून गेला तर तुम्हाला समोरच्याने विचारायला पाहिजे की तुम्ही क्लास कुठून केलेला आहे. ओके, एवढं छान पद्धतीने तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला समजत नसेल की ॲप्ले अप्लाय कसं करायचं आहे, ॲडमिशन कसं करायचं आहे, तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मला कॉल करा किंवा मेसेज करा, तुम्हाला बाकी डिटेल्स मी देणार आहे. ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, thank you so much. तुम्ही तुमच्या वेळेत वेळ काढून आपल्या व्हिडिओला वेळ दिला, व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला, सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲप्लिकेशनची लिंक असेल, कोर्सच्या पण लिंक असतील, त्या कोर्सच्या लिंक तुम्ही चेक करून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आपला कोर्स परचेस करू शकता. Thank you so much. तर भेटूया आपण उद्याच्या लाईव्ह क्लासमध्ये.